मोदींचा पुढचा वारसदार म्हणून महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल, संजय राऊतांचं मोठं वक्तव्य. सीएम फडणवीस म्हणाले, उत्तराधिकारी निवडण्याची वेळ. पंतप्रधान पदाच्या तिसऱ्या कार्यकाळात नरेंद्र मोदींनी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत रविवारी नागपूरच्या रेशीमबागमधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिराला भेट दिली आणि यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. नरेंद्र मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यावर आता राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की हे संकेत स्पष्ट आहेत. सप्टेंबरमध्ये जाहीर केल्याप्रमाणे सत्तेच्या पदावर पंच्याहत्तर वर्षानंतर राहू नये याच्या याची सरसंघचालकांनी आठवण करून दिलेली आहे. पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी संघाला आवश्यक ती व्यक्ती यावी आणि ही भूमिका स्पष्ट आहे. संघाची गरज नाही असं नड्डा म्हणाले. ती भूमिका मोदींची होती. प्रत्येकाला आपली सत्ता सोडावी लागते. ते नॉन बायोलॉजिकल जरी असले तरी देश नॉन बायोलॉजिकल नाही. तुम्ही जे धोरण बनवले तसे ते झोला भरून घेऊन जातील. मोदींचे वारसदार हे आर एस एस ठरवेल आणि म्हणून त्यांना बोलण्यात आले. संघाची चर्चा बंद दाराआड असते, पण काही संकेत असतात. त्याप्रमाणे मोदींचे पुढचे वारसदार महाराष्ट्रातून असेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
सर, काल rajthackeray बोलले आहेत की इतकं चांगलं राज्य फडणवीसांकडे मिळालेलं आहे, त्यांनी याकडे लक्ष द्यावं. जे काही सध्या राज्यात मुद्दे चालू आहेत ते सगळे करू नये. जर ते असं करत असतील तर आमचं तुम्हाला पाठबळ असेल.
तर निश्चितपणे राज्य चांगलंच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी काल त्यांचं भाषण पूर्ण ऐकू शकलो नाही, पण जेवढं मी ऐकलं त्यात काही महत्त्वपूर्ण मुद्दे ते बोललेले आहेत. निश्चितपणे त्याच्यावर आम्ही विचार करू, जे काही महत्त्वपूर्ण मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. आणि शेवटी राज्य चालवत असताना सगळ्यांना सोबत घेऊन चालवणं हाच खरं म्हणजे आमचा उद्दिष्ट आहे.
मोदीजींचा उत्तराधिकारी हा महाराष्ट्रातला असेल आणि तुमच्याकडे इशारा होता, म्हणजे संजय राऊत
संजय राऊत असं बोललेला आहे की हा
पुढचा संघ तो निवडेल पुढचा वारसदार.
तुमच्याबद्दल कौतुक करता गेल्या काही दिवसात. आजही ते म्हटले की मोदींचा उत्तराधिकारी अप्रत्यक्षरित्या फडणवीस असं ते म्हटले.
मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कुठलंही कारण नाही. मोदीजी आमचे नेते आहेत. अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत. आमचा सगळ्यांचा आग्रह आहे. आम्ही दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे, पूर्ण देश बघतो आहे. त्यामुळे आत्ता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही. आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो. ही सगळी मुघली संस्कृती आहे की वडील जिवंत असताना मुलं अशा प्रकारचा विचार करतात. त्यामुळे आत्ता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेले नाही, तसा प्रश्नही नाही. आणि जोपर्यंत माझा विषय आहे, माझा त्याच्याशी संबंधही नाही.
मशिदीवरील भोंगे हटवण्याबाबत Raj Thackeray.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.